चौदा मेच्या रात्री ताडोबाच्या रामदेगी परिसरात नेहमीप्रमाणे दाट शांतता पसरली होती. पण ही शांतता फार काळ टिकली नाही. अचानक जंगलात एका वाघाची डरकाळी घुमली आणि त्यानंतर सुरू झाली एक भयंकर लढाई. आवाज येत होता, मात्र जंगलातल्या अंधार आणि शांततेमुळे त्या ठिकाणी जाऊन बघण्याची हिंमत कोणाची झाली नाही. नंतर सकाळी जाऊन बघितल्यास वन अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सापडला एक मृत वाघाचा देह आणि त्याचं नाव होतं ब्रह्मा. म्हणजे रात्री डरकाळी फोडलेला वाघ ब्रह्माच होता का? मुळात ब्रह्माला कोणी मारलं आणि कशासाठी, असे अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले. पण अगदीच काही तासानंतर वन अधिकाऱ्यांना दुसरी माहिती मिळाली, ती म्हणजे छोटा मटका नावाचा जो वाघ आहे तो देखील किरकोळ जखमी झालाय. इव्हेंच्युअली या लढाईत छोटा मटका देखील सामील होता असं म्हटलं जात आहे. एवढाच नाही तर छोटा मटकाने फक्त ब्रह्मालाच नाही तर एबीपी माझाच्या अहवालानुसार एकूण तीन वाघांना त्याने ठार केलंय. हे तिन्ही वाघ कोण होते आणि छोटा मटकाने असा रक्तपात का केला, काय आहे ही घटना, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर छोटा मटका हा ताडोबाचा सर्वात बलाढ्य वाघ आहे. दोन हजार सोळा मध्ये जन्मलेला हा वाघ ताडोबाच्या बफर क्षेत्राचा निर्भयी सम्राट आहे असं त्याला म्हटलं जातं. त्याचे वडील मटकासूर आणि आई छोटी तारा यांच्याकडून त्याला योद्धेपणाचा वारसा मिळालाय. पण या वाघाचं वैशिष्ट्य काय, त्याच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर असलेल्या त्या जखमा, ज्या त्याच्या अनेक लढायांची कहाणी सांगतात. स्पिरिट्स ऑफ वाईल्डच्या माहितीनुसार छोटा मटकाने दोन हजार वीस मध्ये मोगली या वाघाला ठार करून हे क्षेत्र ताब्यात घेतलं होतं. त्या लढाईत त्याच्या वरच्या ओठाला गंभीर जखम झाली, जी आजही त्याच्या चेहऱ्यावर दिसते. पण मोगली हा त्याचा एकमेव शिकार नव्हता. चौदा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला त्याने बजरंग नावाच्या वाघाला देखील यमसदनी पाठवलं होतं. छोटा मटका या वाघाला त्याच्या वडिलांचा लढवय्या वारसा मिळालाय म्हणायला हरकत नाही, कारण टायगर टेल्स ऑफ इंडियानुसार मटकासूर हा माया आणि छोटी तारा या दोन्ही वाघिणींचा जोडीदार होता. मायाला मिळवण्यासाठी मटकासूरने दोन हजार सोळा मध्ये अनेक नर वाघांशी लढाया केल्या. मायाला अनेक वाघांनी घेरलं होतं, पण मटकासूरने सर्वांना पराभूत करून मायाला आपलं बनवलं होतं. मटकासूरने आपल्या क्षेत्राचं रक्षण करण्यासाठी अनेक धोकादायक लढाया लढल्या. ताडोबा नॅशनल पार्क ऑनलाईनच्या माहितीनुसार मटकासूर हा एक भयंकर शिकारी होता आणि त्याने अनेक मोठ्या शिकारी पार पाडल्या होत्या.
मटकासूरच्या काळात इतर नर वाघ जसे की मोगली, रुद्रा आणि ताला या वाघांनी त्याच्या क्षेत्रावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मटकासूरने आपलं वर्चस्व कायम ठेवलं. छोटा मटका या वाघाचा वडील मटकासूरने मायाला मिळवण्यासाठी फक्त वाघांशीच नाही तर एका अस्वलाशीही लढाई केली होती. त्यामुळे बाप शेर आहे म्हटल्यावर मुलगा सव्वा शेर असणारच. पण आता जी रक्तरंजित लढाई झाली त्या लढाई मागचं नेमकं कारण काय होतं, तर छोटा मटकाची प्रेयसी नयनतारा. होय, नयनतारा ही एक सुंदर वाघीण ताडोबात पर्यटकांची अतिशय लाडकी आहे. छोटा मटका आणि नयनतारा गेल्या अनेक वर्षांपासून एकत्र आहेत, पण त्यांच्या या जोडीवर अनेक तरुण वाघांचा डोळा होता आणि यातच आले ब्रह्मा आणि वीरभद्रा. ब्रह्मा आणि वीरभद्रा हे दोन तरुण वाघ बऱ्याच काळापासून छोटा मटकाच्या क्षेत्रावर आणि नयनतारावर डोळा ठेवून होते. शेवटी चौदा मेच्या रात्री त्यांनी छोटा मटकाला लढाईसाठी चॅलेंज केलं, पण त्यांना काय माहिती होतं की ते जंगलाच्या सर्वात क्रूर योद्धाशी ते पंगा घेतायत. पुढे या लढाईत रात्रीच्या अंधारात रामदेगीच्या जंगलात छोटा मटकाने ब्रह्माला ठार केलं. ही लढाई इतकी भयंकर होती की छोटा मटकाला देखील यात जखमा झाल्या. पण हा फक्त एकच वाघ नव्हता. एबीपी माझाच्या अहवालानुसार छोटा मटकाने आपलं क्षेत्र आणि नयनतारा यांच्या रक्षणासाठी एकूण तीन वाघांना संपवलं. मोगली, बजरंग आणि आता ब्रह्मा हे तिन्ही वाघ छोटा मटकाच्या क्रोधाला बळी पडले. वन अधिकाऱ्यांनी ब्रह्माचा मृतदेह सापडल्यानंतर तो एन टी सी ए च्या प्रोटोकॉलनुसार त्याला नष्ट केलं. पण छोटा मटकाचं वर्चस्व अजूनही त्या जंगलात कायम आहे. तो आजही ताडोबाचा निर्भय सम्राट आहे. छोटा मटकाने आजपर्यंत आपल्या क्षेत्रात कोणाचीही दया केलेली नाहीये. स्पिरिट्स ऑफ वाईल्डच्या माहितीनुसार तो आपल्या पिल्लांचा आणि प्रेयसीचा खूप चांगला पिता आहे. तो आपली शिकार आपल्या पिल्लांसोबत आणि नयनतारासोबत शेअर करतो, जे इतर नर वाघांमध्ये फारच दुर्मिळ आहे. त्याच्या क्षेत्रातली सर्व पिल्लांचा तोच पिता आहे, कारण त्याच्या ताकदीपुढे इतर कोणताही वाघ टिकू शकला नाही. ताडोबातलं हे प्रेमयुद्ध संपलं, पण छोटा मटकाचं रहस्यमय वर्चस्व अजूनही कायम आहे. ताडोबा जंगलातील ही घटना आपल्याला वन्यजीवांच्या जगातील क्रूर वास्तवाची जाणीव करून देते. प्रेम, क्षेत्र आणि वर्चस्व यासाठी वाघ काय करू शकतात हे छोटा मटकाच्या या लढाईने दाखवून दिलंय. पण या सोबतच आपल्याला वन्यजीव संरक्षणाचं महत्वही समजतं, कारण ताडोबा सारख्या जंगलांचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे, जेणेकरून छोटा मटका आणि नयनतारा यासारखे वाघ आपल्या पुढच्या पिढीला देखील दिसू शकतील. दरम्यान तुम्हाला हा व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटला असेल तर लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.